महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने नुकत्याच नगरपालिकेच्या निवडणुका राहाता नगर परिषद असल या नगरपालिकेच्या वार्ड रचना झाली. वार्ड रचना राहाता शहरामध्ये एकूण दहा प्रभाग आहेत. दहा प्रभागामध्ये आरक्षणही सोडत झालं आहे. त्याच्यामध्ये पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहेत, पन्नास टक्के पुरुषांना आरक आरक्षण आहेत, समान आरक्षण आहेत. एकीकडं बघितलं तर जनतेतून नगराध्यक्ष देणार आहेत, मात्र ज्या मतदारांच्या मतावर नगराध्यक्ष निवडून जाणार आहेत, ज्या मतदारांच्या मतावर नगरसेवक हा निवडून जाणार आहेत, मुळात त्या मतदाराला मतदान करण्याकरता जे त्याचं नाव त्या प्रभागामध्ये आहेत, मतदार यादीमध्ये आहेत, त्याचं नाव आपलं खात्री करण्याकरता राज्य निवडणूक आयोगाने जो प्रोग्राम जाहीर केला, तसंच राहाता नगर परिषद येथे जी सोडत झाली, सोडत झाल्यानंतर ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या, याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्या हरकती घ्याव्या लागत असतात. तर हरकती हा काय प्रकार आहे? तर हरकत अशी आहेत की आपलं मतदार यादीमध्ये स्वतः मतदाराचं, उमेदवाराचं नाव आहे की नाही आहे, आपल्या कुटुंबाचं, आपल्या सदस्याचं, परिवाराचं, इतरांचे जे काही नाव आहेत हे बघण्याकरता. मात्र ज्या वेळेला नागरिक असेल, इतर राजकीय पक्ष असेल, तर आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी राहता शहरातले प्रत्येक प्रभागाच्या मतदार याद्यांमध्ये ज्या वेळेला ते काम करत असताना त्यांच्या निदर्शनामध्ये, आमच्या निदर्शनामध्ये माझा जो प्रभाग आहे पाच नंबर प्रभाग आणि सात नंबर प्रभाग, ह्या दोन्ही प्रभागामध्ये जास्त मतदारांचा घोळ झालेला आहे. घोळ काय झालेला आहे की त्यांचे जे नावं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ असं घ्या की माझ्याकडं काही नावं मी काढलेले आहेत ज्या वेळेला आम्ही काम करत असताना मतदार यादीवर निवडणूक आयोगाने सांगितलेल्या हरकत घेण्याकरता, तर हे तुम्हाला मी दाखवतो. हे तीन कुटुंबातले नावं आहेत. हे राहिला संभाजी चौक माळी गल्लीमध्ये आहेत, पण मात्र ह्यांचे नावं प्रभाग क्रमांक सातमध्ये गेलेले आहेत. त्याचप्रमाणे माझ्याकडं अजून तीन नावं आहेत. हे तीन लोक प्रॉपर रहिवाशी संभाजी चौक माळी गल्ली ह्या ठिकाणचे आहेत, पण ह्यांचे नावं प्रभाग क्रमांक सहामध्ये गेलेले आहेत. त्याचप्रमाणे एक कुटुंबाचं सदस्यातलं एक नाव आहे, ते नाव देखील मी काढलेलं आहे. त्या नावाचं असा घोळ झालेला आहे की ते नाव शोधू शोधून आम्हाला सापडत नव्हतं, तर तेही नाव हे माझ्या मित्राच्या बहिणीचं नाव आहे, तो राहिला प्रभाग क्रमांक नऊमध्ये आहे, त्याचं नाव आलंय पाच नंबर प्रभागामध्ये. म्हणजे असा घोळ झालेला आहे या याद्यांमध्ये की एकाचं नाव राहतो एका ठिकाणी, त्याचं नाव दुसऱ्या प्रभागामध्ये गेलं आणि बऱ्याचशा जणांनी हरकती घेतल्याच. त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, राहता शिवसेना उबाठा गट असेल व आमची जी महाविकास आघाडी आहे या आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ तेराशे हरकती राहता नगरपालिकेमध्ये नागरिकांच्या धरून आलेल्या आहेत. म्हणजे आम्हाला म्हणायचं आहे की जर ते नागरिक अनेक दिवसापासून रहिवासी त्याच ठिकाणी आहेत, मग त्यांची नावं दुसऱ्या प्रभागात गेली कशी? बरं ठीक आहे, आपण ज्या वेळेला बघतो मतदार यादी जी आहेत, प्रत्येक यादीचा भाग क्रमांक असतो, त्या भाग क्रमांकाने विधानसभेला नावं भाग क्रमांकामध्ये असतात, नगरपालिकेच्या निवडणुकीला यादीप्रमाणे प्रत्येक प्रभागामध्ये असतात. परंतु बघितलं तर राहता नगर परिषदेच्या ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या, निवडणूक आयोगाकडून यादी प्रसिद्ध करण्यात आली, त्याच्यामध्ये बऱ्याचशा नागरिकांचे नावं अजूनही सापडत नाहीये. त्यामुळे इतका घोळ झाल्यामुळं राज्य निवडणूक आयोगाने एक पत्र काढलं, ते पत्रही माझ्याकडे आहेत, मी ते पत्रही व्हायरल केलंय. राज्य निवडणूक आयोग असं म्हणतंय, नगर परिषद नगरपंचायती स्वरूप यादी मतदार यादीमध्ये हरकती व सुनावणी घेण्याकरता सतरा ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे पालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर कामाचा खूप तो ताण पडत आहे. त्याचं कारण असं झालं का जी याद्या बनवण्यात आल्या त्यावेळेला त्या याद्यांमध्ये ज्याप्रमाणे अभ्यास करून की हा माणूस सर्वे करून पालिकेने अगोदर सर्वे करायला पाहिजे होता, सर्वे केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं असतं की बाबा हा माणूस राहतो कुठं, ह्याचे नाव, ह्याचं कुटुंब कुठे आहे. आणि एक आमची एक अशी प्रमुख मागणी अशी आहे का एका कुटुंबामध्ये समजा माझं नाव मोगले आहेत, विजय मोगले, तर माझ्या कुटुंबामध्ये जर पाच मतदान असेल तर पाचही मतदारांचे नावं ते एकाखाली एक आले पाहिजे. एकाचं नाव एका एका पानावर तर दुसऱ्याचं नाव सतरा नंबर पानावर असं नकोय. कुटुंबावाईज नावावाईज याद्या त्या अशा आल्या पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही नगरपालिकेने सतरा तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे निवडणूक आयोगाने, जे आपले राहता तालुका जे निवडणूक आयोग नेमलेले आहेत त्यांच्या याच्याने त्या आदेशाने काम चाललेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी राहतेकरांना सर्वांना आव्हान करतो की आपले मतदार याद्यांमध्ये नावं सगळे तपासून घ्या. काहींचे आडनाव चुकलेले आहेत, आता त्यामध्ये काही बोगस मतदान आहे का? प्रभाग क्रमांक सातमध्ये बोगस मतदान असण्याची शक्यता आहे. ते बोगस मतदान कसे ओळखायचे, तर मतदान वाढवले कसे, हा एक असा आमचा संशय आहे, असा आमचा त्यावर आमचा कामकाज चालू आहे की तो कुटुंब राहतो एक ठिकाणी, म्हणजे त्याला राहतो इथं असं दाखवण्यात आलं, त्याचं नाव कमी करण्यात आलं, लिगली प्रोसिजर केली, पण काय केलं, तो राहतो म्हणून घरमालकाचं एक ॲफिडेविट घेतलं असेल किंवा घेतलं का नाही घेतलं त्याची शहानिशा निवडणूक आयोगाने करायची. ज्या आम्ही काही नावांवर हरकती घेणार आहोत का त्याच्यावर जे नावं बोगस आहेत ह्याचं आमची काम करायची पूर्ण यंत्रणा काम करते त्याच्यावर आम्ही बघणार आहोत. ते भाडेकरी दाखवून त्यांचे नावं या प्रभागांमध्ये आणण्यात आलेले आहेत. असे पाच नंबर प्रभागामध्येही झालेले आहेत, सहा नंबर प्रभागामध्येही जास्त प्रमाणात झालेलं आहेत आणि नऊ नंबर प्रभाग जे प्रमुख राहते शहरातले, जे विरोधी पार्टीला जे विरोधामध्ये कायम राहिलेले हे जो मतदार आहेत त्या ठिकाणी अनेक नावं वाढण्याची दाट शक्यता आहे. ते सर्व काळजीपूर्वक सर्व उमेदवारांनी हे तपासून घेतलं पाहिजे का हा मतदार आपल्या इथला आहेत की बाहेरगावचा, मग बाहेरगावचा आहे तर हा इथं राहत होता का हे पण तपासलं पाहिजे. आणि जर तो आता सध्या कुठं राहतो निवडणूक आयोगाने चौकशी करायची आणि चौकशी केल्यानंतर ते नावं जो ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी ते नावं पाठवण्यात यावं असं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहता शहराच्या वतीने सर्वांना आव्हान करतो. आणि मतदार याद्यांमध्ये आपलं नाव जर कुठल्या वार्डामध्ये गेलं असेल त्याच्या हरकती घेण्याची सतरा तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत असेल, जे असेल ते असेल, तर आपण सर्व नागरिकांनी त्या हरकती घ्यावा, मी एवढंच सांगतो.